आयजीएमला नर्सिंग कॉलेज मंजूर केल्याबद्दल रविंद्र माने यांनी आबिटकरांचे मानले आभार. इचलकरंजी येथील आयजीएम इस्पितळात नर्सिंग कॉलेज सुरू करण्याचा तातडीने निर्णय घेऊन तात्काळ शासन निर्णय केल्याबद्दल जिल्हा शिवसेना प्रमुख रविंद्र माने यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची मुंबईत भेट घेतली. त्यांना पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त केले.
कोल्हापूरनंतर जिल्ह्यात इचलकरंजी मोठे शहर आहे. कामगार वस्ती अधिक असल्याने सर्वसामान्य रुग्णांसाठी आयजीएम आधारवडा आहे. परंतु अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे रुग्णांची हेळसांड होत होती. येथे नर्सिंग कॉलेज सुरू केल्यास आवश्यक कर्मचारी उपलब्ध होतील, अशी मागणी खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून रविंद्र माने यांनी आयजीएम भेटीदरम्यान मंत्री आबिटकर यांच्याकडे केली होती. यावेळी मंत्री आबिटकर यांनी शब्द दिला होता, केवळ तीस दिवसात नर्सिंग कॉलेजबाबत शासन निर्णय करून त्यांनी शब्द पाळला. या पार्श्वभूमीवर रविंद्र माने यांनी त्यांची भेट घेऊन आभार मानले. यावेळी रविंद्र माने यांनी आयजीएमसह शहरातील विविध प्रलंबित प्रश्नांवर आरोग्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा करत या संदर्भातील निर्णय तातडीनं करण्याची मागणी केली. यावर आबिटकर यांनी इचलकरंजीतील प्रलंबित कामाची यादी तयार करा, शक्य तितक्या लवकर संपूर्ण प्रकरणावर निर्णय करू. इचलकरंजीसाठी जे काही करता येईल त्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी उपमुख्यमंत्री आरोग्य सहायता निधी कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, शिवसेना उपनेते माजी खासदार राहुल शेवाळे हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.